नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड उपविभागीय अधिकारी यांची धडक कारवाई. महागाव हिंगणी फुलसावंगी येथून तीन टिप्पर जप्त व ढाणकीतून दोन ट्रॅक्टर जप्त. उमरखेड उपविभागीय अधिकारी उमरखेड मा सखाराम मुळे यांच्या नेतृत्वातील तीन पथकाने दिनांक दोन आठ पाच दोन शून्य दोन चार रायजी रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान महागाव हिंगणी फुलसावंगी परिसरात धडक कार्यवाही करत विनापरवाना रेतीचे उत्खनन व वाहतूक करणाऱ्या वाहनावर कार्यवाही करत तीन टिप्पर पकडून जप्त केले आहे व ढाणकी क्षेत्रातून अवैध रेती वाहतूक करताना दोन ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. जप्त करण्यात आलेल्या वाहनाचे पुढील वाहन क्रमांक एक एम एच शून्य सहा ए सी सहा हजार सातशे चोपन्न, दोन एम एच एकतीस चार हजार नऊशे अठरा, तीन एम एच एकोणतीस शून्य एकशे बारा. सदर कार्यवाही ही मा उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे साहेब व त्यांचे सहकारी नियायोजनामुळे यशस्वी झाली. सदर कार्यवाहीत मंडळ अधिकारी गजानन सुरोशे, मंडळ अधिकारी पी एम माने, मंडळ अधिकारी एम आर ऐकुलवार, मंडळ अधिकारी सचिन फटाले, तलाठी पी पी सानप, तलाठी नितीन वाकुडे, तलाठी गजानन भंडारे, राहुल भोजने, तलाठी महसूल सहाय्यक अक्षय बायनगुलवार, रामादार गारोळे सहभागी हायते. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.